नुकसान भरपाई दे म्हणत तरुणाला डांबून ठेवून मारहाण. वाहनास धडक लागल्याने झालेल्या नुकसानीची भरपाई मागून तरुणाला पळवून नेऊन डांबून ठेवले आणि मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. Solapur गाडीच्या धडकेत झालेल्या नुकसानीची भरपाई मागून एका तरुणाला जबरदस्तीने नेऊन डांबून ठेवून मारहाण केल्याप्रकरणी चिकनंदा, तालुका तुळजापूर येथील चौघांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास सादुल पेट्रोल पंपाजवळ ही घटना घडली. राम गरड, दाजीबा गायकवाड, महेश गायकवाड आणि रोहित माठे, सर्व राहता चिकरुंदा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव अशी गुन्हा नोंदवलेल्या चौघांची नावे आहेत. याबाबत मारहाण झालेल्या शुभम राजेंद्र वाघमारे, वय वर्ष 29, मुरारजी पेठ, Solapur यांनी फिर्याद दिली आहे.
आपलं नाव सांगा.
शुभम राजेंद्र वाघमारे.
हां, कामाला कुठं आहे?
Sudhir gas agency.
हां, काय झालं घटना सांगा.
मग अक्कलकोट नाक्यावरून आपलं MIDCमधनं येताना काय केलं, माझी गाडी सोमवारी.
कुठल्या दिवशी? हां.
सोमवारी
9 तारखेला.
9 तारखेला ही घटना घडली.
हां.
मग काय केलं, गाडी बंद पडली, ब्रेकवर गाडी बंद पडली माझी.
कुठली गाडी होती तुमच्याकडे?
ॲपे three wheeler.
Three wheeler.
हां.
हां.
मागणं शिफ्ट गाडी आली मागणं, अचानक ती ब्रेकवर गाडी बंद पडली. मग ती काय गाडी एकदम धडकली मला, मागणं येऊन घासली.
हां.
मग त्यातले हां, धडकली.
हां, मागून स्विफ्ट डिझायर येऊन तुम्हाला धडकली. हां.
मग घासल्यावर काय केले, ती चौघं उतरले, मी बी उतरलो. ते चार चार हां, चार जण ते उतरले.
4 जण होते गाडीमध्ये. हां.
मला दमगाळी, शिवीगाळ, शिवी आणि मारहाण केले.
हां.
मारहाण करून काय केले, जाऊ सर गाडीत बसवले. मारहाण करत न दूर ड्रिंक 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 बी केले ते चौघंजण.
हां.
ड्रिंक बी केले ते चौघंजण, ड्रायव्हर सगळेजण ड्रिंक केले चौघंजण.
हां. हां.
मला मारत मारत काय केले, नदूरला घेऊन गेले. चिपळू गाव, चिपळू चिपळू चिकुळ चिकुंदरी चिकुंदरी गाव.
हां. हां.
तिथं नेऊन काय केले, चिकुंदरी गावात शेतात नेऊन काय केले, अंगावरचे कपडे काढले, भोंगळ केले आणि पट्टे पट्ट्याने मारायला सुरुवात केले.
हां. हां.
मग जेव्हा माझ्या भावाचा फोन आला मला, मग भावाचा फोन आल्यावर काय केले, मला फोन उचलून देत नव्हते ही चौघं.
हां. हां.
मग दारूच्या नशेत होते ही चौघं.
हां.
माझ्या भावाचा फोन उचलून देत नव्हते.
हां.
आणि मग त्यांना म्हणलं, असं असं म्हणलं की माझा भाऊ पैसे घेऊन यायला आहे, तुमची भरपाई काय ती द्यायला आहे.
हां.
तरी पण ऐकायला त्याने मला मारा हान मार करायला ते मारले बी आणि भोंगळ करून मारले बी मला.
हां. हां.
आणि पट्ट्याने मारले.
कशानं मारले? हां.
हां, पट्ट्याने मारले. आणि परत काय केलं त्यांना, काय म्हणलं, चला म्हणलं, तुमचं काय खर्च आहे ते तिकडं आपण नजरूच्या गॅरेजला नेलो.
कोण नेलं?
मी नेलो.
त्यांना?
हां, चौघांना बी नेलो बाहेर.
हां.
मग मला मग तिथनं शेतातनं बाहेर आणलो त्यांना कसं तरी करून गोड बोलून बाहेर आणून माफी मागलो, सगळं केलं, तरी पण अजून मला मारायला तेच चौघजण मारायला ते मारायला ते डोक्यावर मारले, पाठीवर मारले पट्ट्याने, हाताने सगळं डोक्यावर मुंगे आले ते माझ्या डोक्यात.
हां. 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 हां.
हां, सगळं तोडवले मला, तोडवले बी सगळेजण तोडवले, चौघं बी तोडवले मला, लय मारले मला.
हां. हां.
हां, तरी पण ऐकले नाही. यांची माफी मागितलं, पाय जोडलं, हात जोडलं, असं मग त्याने ऐकायला बी तयार नाही.
हां. हां.
एक त्यातले एक जण काय म्हणला, तुझे जर माणसं नाही आले तर तुला हैदराबादला आहे ना कॅम्पमध्ये नेऊन टाकतो म्हणला त्याने.
हां.
हां, कॅम्पमध्ये टाकतो तुला, तिथं बराबर काय करायचं करतो म्हणला त्यांनी. तुला किडनी विकतो, पाय तोडतो, ट्रक खाली फेकतो, असं धमकी दिली मला.
हां. हां.
मी त्या बेनं बेनं काय करू, माझ्या भावाला फोन लावलो.
हां.
मग भावाने फोन उचलला, भावाला माझ्या लोकेशन टाकलो माझ्या मोबाईलवरनं.
हां.
मग त्याने मग मी लोकेशन टाकल्यावर मग भाऊ म्हणला माझा मोबाईल स्विच ऑफ, दुसऱ्या मोबाईल फोन कर म्हणलं. बाकीचं त्यांनी पुढचं बोलतं आता.